दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा विधानसभा मतदारसंघामध्ये अभिजित_पाटील, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आहे, त्यांनी अभिजित_पाटील यांनी मोठ्या प्रमाणात बबनदादा शिंदे यांना टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे. ऊस दराचा प्रश्न असेल, अगोदर त्यांनी पस्तीसशे रुपये ऊस दर जाहीर केला. माढा भागामध्ये सर्वाधिक जास्त कारखाने बबनदादा शिंदे यांचे आहेत. त्यांचा कारखाना चांगला दर देत असतो, मात्र अभिजित_पाटील यांनी ऊस दराची स्पर्धा सुरू केलेली आहे. यावर बबनदादा शिंदे यांनी सुद्धा सांगितलं होतं की बाबा एक रुपया मी जास्त दर देईन त्यांच्यापेक्षा सुद्धा. परत अभिजित_पाटील यांनी प्रत्युत्तर दिलं, त्यांच्यापेक्षा आणखीन एक रुपया मी जास्त देऊ वगैरे. हा प्रश्न लांबतच चालला. दरम्यान या टीकेच्या ओघामध्ये अभिजित_पाटील यांनी विजय शुगरचा प्र-, मुद्दा ऐरणीवर आणला. विजय शुगर हा बबनदादा शिंदे यांच्या विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना विकत घेतला, युनिट क्रमांक दोन केलेला आहे तो, आणि यात त्यांच्याकडे तेवीस कोटी रुपयाचं विठ्ठल कारखान्याचं येणं या कारखान्याकडनं, ते बबनदादांनी द्यावं असं त्यांनी एका भाषणामध्ये, एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं. दरम्यानच्या काळात बबनदादा शिंदे हे आज पंढरपूर तालुक्यातल्या बेचाळीस गावाच्या दौऱ्यावर आले असताना शेगाव दुमाल येथे बोलताना त्यांनी विजय शुगरबाबतची वस्तुस्थिती काय आहे, याचबरोबर ऊस दराचा काय मुद्दा आहे आणि विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याची आर्थिक स्थिती काय आहे यावर सडेतोड उत्तर अभिजित_पाटील यांना दिलेलं आहे.
पण ऊसाच्या बाबतीत आज विजय शुगर आपण लिलावामध्ये घेतला. वास्तविक पाहताना विजय शुगर आम्ही जो घेतला तो सिक्युरिटेशन ऍक्ट खाली जिल्हा मध्यवर्ती बँकेनं लिलाव काढला आणि त्या लिलावामध्ये बंद पडलेला कारखाना सव्वाशे कोटी रुपये एका चेकनं देऊन आम्ही तो खरेदी केला. आणि त्या नाव दिलं आम्ही विठ्ठलराव शिंदे कारखाना नंबर एक आणि विठ्ठलराव शिंदे कारखाना नंबर दोन. तर अशा पद्धतीने आम्ही तो कारखाना या ठिकाणी उभा केला. आणि ज्या पद्धतीने आम्ही लिलावात कारखाना घेतला त्यामुळे पूर्वीची काय देणी गेली असती ती संस्था आम्ही घेतली नाही. आम्ही लिलावात कारखाना घेऊन आमच्या संस्थेला जोडला. मग काही लोकांचे पैसे असतील त्या कारखान्याकडे, ऊसाचे काय बाकी असतील, भारतानं आम्ही त्यावेळेला कोर्टात दावे दाखल केले. पहिल्या मॅनेजमेंटवर जामीन करून घेतले, त्यामुळे आमचा कशातही संबंध आहे. पण काही मंडळी म्हणतात विजय शुगरचे पैसे दिले नाही, आमचा काय संबंध आहे? जी कंपनी आहे त्यांच्याकडे द्या तुम्ही. आम्ही लिलावामध्ये सिक्युरिटेशन ऍक्ट खाली हा कारखाना घेतलेला असल्यामुळे काही संबंध नाही कशाचा.
आणि महाराष्ट्राने त्या बाबतीत काय निषेध कारवाई केलेली आहे. पण आता काहीतरी निवडणुकीच्या निमित्ताने बोलायचं म्हणून काय मंडळींचा हा प्रयत्न चाललेला आहे, हे काही योग्य नाही. माझ्या कारखान्याची परिस्थिती जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये नंबर एकची आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी मी इन्कम टॅक्स साडे तेरा कोटी रुपये भरला आहे, साडे तेरा कोटी आणि अठ्ठावीस कोटीचा नफा आहे. माझं बॅलन्स शीट येऊन बघा, तुम्हाला कळेल. ह्या वर्षी सुद्धा तेरा कोटी नफा आहे मला आणि इन्कम टॅक्स सहा कोटी भरला आहे. हे भाव देऊन भूक भरत नसते, एवढी परिस्थिती माझी स्ट्रॉंग आहे. साठल्याला माझा नफा जवळपास नव्वद कोटीचा आहे. त्यामुळे माझ्या कारखान्याची परिस्थिती चांगली आहे. मला कोणाबरोबर स्पर्धा करायची नाही, पण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर स्पर्धा आपण केली तर त्या संस्थेचं वाटलं. आज मला सांगा, मोहिते पाटलांनी सत्तावीसशे दिला, माळीनगरने सत्तावीसशे दिला, जिल्ह्यातल्या कोणत्या कारखान्याने भाव दिला? कल्याणरावनी काय केला? तुमच्या त्याचा आपला मंगळवारचा काय नाव दामाजीला, त्यातला आपला कोणता कोणत्या सीताराम, त्यांनी काय भाव दिला? आष्टीचा कारखाना काय भाव दिला? भीमाने काय भाव दिला? सगळं जर आपण बघितलं तर आपण सगळ्यापेक्षा चांगला भाव द्यायचा प्रयत्न केला. आणि शेवटी संस्था टिकली पाहिजे. तात्पुरतं जर आपण बघितलं तर संस्था टिकणार. आपल्याला संस्था टिकली पाहिजे. आपण बघितलं विठ्ठल अण्णाच्या काळात काय होतं, शेअरची किंमत काय होती, साखरेच्या पोत्यावर पैसे अण्णा घेत नव्हते. सगळ्यापेक्षा महाराष्ट्रात दोन माणसं भाव द्यायची, औदुंबर अण्णा आणि शंकरराव पाटील इंदापूरचे, हे दोन माणसं. आज कष्ट करून त्या माणसाने उभा केलेली कारखाना आहे. आपण भविष्य काळामध्ये चांगली चालवायचा प्रयत्न केला पाहिजे. मला अधिकार नाही म्हणणाऱ्याला सहकारी कारखान्यामध्ये कुठल्याही कारखान्याचं बॅलन्स शीट आमच्याकडे येतं, माझ्याही कारखान्याचं सगळ्याकडे जातं. त्यामुळे बॅलन्स शीट बघायचा हा अधिकार सहकारी कारखान्यावर सगळ्याला. आणि त्या दृष्टीनं आमचं बॅलन्स शीट बघून काय चुका असतील तर निश्चितपणे मांडाव्या, एवढंच मी या निमित्ताने सांगेन. या ठिकाणी थोडक्यात सांगायचं म्हणजे गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी त्या कारखान्याने नऊ कोटी तोटा दाखवला, गेल्या वर्षी चौतीस कोटी तोटा दाखवला.
एक रुपया व्याज भरला नाही. पहिले साडेचारशे कोटी आणि आताचे अडीचशे कोटी, अशी साडेसातशे कोटी कर्ज आहे. एका पोत्याला हजार रुपये व्याज जात आहे, एका पोत्याला हजार रुपये. कुणी उभारून सांगावं जात नाही. साडेसहाशे कोटी रुपये कर्ज, पण एक रुपया व्याजाचा भरला नाही, एक रुपया हप्ता भरला नाही. आणि निवडणुकीत समोर ठेवून हे जुमला चाललेला आहे. माझं सगळ्यांना विनंती आहे, त्याही लोकांना विनंती आहे की संस्था टिकवा. आम्ही आतापर्यंत फार संयमाने पंचवीस वर्ष कारखाना चालवलेला आहे. कारखाना जिवंत राहायला पाहिजे, तरच आपण पुढं सगळेजण जिवंत राहणार. आणि त्या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे. एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगेल. अधिक काही बोलावाच्यातला भाग नाही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.